तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समछेद अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी आणि अपूर्णांकाचा गुणाकार या घटकाची माहिती घेणार आहोत. तर या घटकामध्ये समछेद अपूर्णांक, ज्या अपूर्णांकाचा छेद समान असतो त्याला आपण समछेद अपूर्णांक म्हणतो. त्यानंतर त्याची बेरीज आणि वजाबाकी आणि अपूर्णांकामध्ये छेदाधिक अपूर्णांक, ज्याचा छेद मोठा असतो त्याला छेदाधिक अपूर्णांक म्हणतात आणि ज्याचा अंश मोठा असतो त्याला अंशाधिक अपूर्णांक असे म्हणतात. तसेच ज्या अपूर्णांकामध्ये एक पूर्णांक संख्या आणि एक अपूर्णांक असतो त्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक किंवा मिश्र अपूर्णांक म्हणतात. हे आपण पाहिलं. तर आज आपण या घटकावर आधारित काही महत्वाचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचा आढावा घेणार आहोत. पहिला प्रश्न आहे अकरा छेद पंधरा, बारा छेद पंधरा, तेरा छेद पंधरा, चौदा छेद पंधरा यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? तर या ठिकाणी नियम असा आहे की दिलेल्या अपूर्णांकामध्ये जर दिलेल्या अपूर्णांकाचे छेद हे समान असतील तर त्यावेळेस ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, म्हणजेच पर्याय क्रमांक डी यामध्ये चौदा छेद पंधरा असल्यामुळं, कारण दिलेल्या अपूर्णांकातील इतर अपूर्णांक जे आहेत त्यांच्या अंशापेक्षा चौदा हा मोठा आहे, सर्वात मोठा आहे, म्हणून सर्वात मोठा अपूर्णांक हा चौदाशे पंधरा आहे. दुसरा आहे चार पूर्णांक एक छेद दोन अधिक दोन पूर्णांक एक छेद दोन गुणिले चार पूर्णांक एक छेद दोन वजा दोन पूर्णांक एक छेद दोन ची किंमत किती येईल? ए बारा, बी चौदा, सी सोळा, डी अठरा. आता आपल्याला हे जे अपूर्णांक आहेत हे आपल्याला आधी सोडून घ्यावे लागतील. आपण डायरेक्टली जर सोडवलं तर चार दोन्ही आठ आणि एक नऊ छेद दोन अधिक बे बे दोन्ही चार आणि पाच छेद दोन, तर याचं उत्तर येईल चौदा छेद दोन. आणि दुसऱ्यामध्ये आपण या अपूर्णांकाचा गुणाकार करत असताना पुढे जर पाहिलं तर नऊ छेद दोन वजा पाच छेद दोन जर केलं तर ते येतं चार छेद दोन. आणि याचा आपल्याला गुणाकार सांगितलेला आहे. गुणाकारामध्ये आपण चौदा छेद दोन गुणिले चार छेद दोन बे एक बे, बे दोन्ही चार, दोन दोन कटले तर या ठिकाणी आपलं उत्तर येईल चौदा, म्हणजेच पर्याय क्रमांक बी मध्ये आपल्याला याचं उत्तर मिळेल. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, दोन संख्यांची बेरीज पंधराशे सहा आहे तर एक संख्या सातशे सहा आहे तर दुसरी संख्या कोणती? पर्याय एक चारशे तीन, पर्याय बी नऊशे सहा, पर्याय सी पाचशे सहा आणि पर्याय डी अकरा छेद सहा. तर या ठिकाणी आपल्याला दोन संख्यांची बेरीज दिलेली आहे पंधराशे सहा आणि एक संख्या दिलेली आहे सातशे सहा, म्हणजे याची जर आपण वजाबाकी केली तर आपल्याला दुसरी संख्या कोणती मिळेल? छेद सहा जसा आहे तसा ठेवायचा. पंधरा मधून आपल्याला जर सात गेले तर या ठिकाणी पंधरा मधून सात जर गेले तर राहतात आठशे सहा. काही वेळेस असं होतं की दिलेले जे उत्तर आहे उत्तरामध्ये हा पर्याय नसतो, म्हणजेच याला आपल्याला थोडं संक्षिप्त रूप द्यावं लागतं. तर बे त्रिक सहा बे चोक आठ म्हणजे चारशे तीन, म्हणजेच पर्याय क्रमांक ए मध्ये याचं उत्तर आपल्याला मिळतं. संक्षिप्त रूप दिलं तर आठशे सहा या ठिकाणी असेल तर ते आपल्याला ते सुद्धा उत्तर आपलं झालं असेल. चौथा आहे, एका शाळेत एकूण विद्यार्थ्यांपैकी तीनशे पाच मुलगे आणि आठशे मुली आहेत तर मुलांची संख्या किती? पर्याय ए आठशे, पर्याय बी एक हजार, पर्याय सी बाराशे, पर्याय डी दोन हजार. तर या ठिकाणी आपल्याला तीन छेद पाच मुलगी आहेत, म्हणजेच पाच छेद पाच म्हणजे जो एक भाग आहे त्यापैकी दोन छेद पाच ह्या मुली आहेत, म्हणजे दोन छेद पाच ह्या जर मुली असतील तर ह्या ज्या मुली आहेत ह्या दोन छेद पाच बरोबर आहे, म्हणजे दोन भाग म्हणजे पाच भागापैकी दोन भाग ह्या मुली आहेत. म्हणजे जर आठशे भागिले दोन केलं तर आपल्याला चारशे मुली, म्हणजे एक भाग जो आहे हा चारशे एक भाग. आणि आपल्याला सांगितलं की मुलांची संख्या किती, मुलगे हे त्या तीनशे पाच म्हणजेच एक भाग आला चारशे गुणिले तीन म्हणजेच मुलं असतील बाराशे, म्हणजे बाराशे आणि आठशे एकूण जे पाच भाग आहेत चारशे गुणिले पाच केले दोन हजार येतं, त्याच्यातल्या मुली आठशे आणि मुले बाराशे अशा पद्धतीने आहे. म्हणजेच मुलांची संख्या या ठिकाणी आपल्याला बाराशे आहे. पर्याय क्रमांक सी मध्ये आपल्याला ते उत्तर मिळेल.
प्रश्न पाचवा, एका खोक्यात पाचशे अंडी आहेत, त्यापैकी तीन छेद पंचवीस फुटली, उरलेल्यापैकी चार छेद पाच विकली, तर उरलेल्या अंड्यांची संख्या किती? पर्याय ए ऐंशी, पर्याय बी अठ्ठ्याऐंशी, पर्याय सी चाळीस, पर्याय डी छत्तीस. बघा एकूण आपल्याला या ठिकाणी अंडी दिलेली आहेत पाचशे, तर फुटलेली जी अंडी आहेत तीन छेद पंचवीस म्हणजे पंचवीस एका पंचवीस, पंचवीस दोन पन्नास, शून्य म्हणजे साठ अंडी ही फुटली. आणि पाचशे मधून आपण जर साठ वजा केले तर ते चारशे चाळीस येतात. आणि उरलेल्या ती जी फुटलेली होती उरलेल्यापैकी चार छेद पाच ही विकली आहे. पाच एक पाच, पंचे आठ चाळीस, पंचे आठ चाळीस. आणि या ठिकाणी म्हणजेच आठ चौक बत्तीस शिला दोन, आठ चौक बत्तीस, तेहतीस, सव्वीस, पस्तीस, तीनशे बावन्न अंडी जी आहे चार छेद पाच अंडी विकली असं या ठिकाणी सांगितलं. म्हणजेच आपल्याला तीनशे बावन्न अंडी या ठिकाणी उरली आणि उरलेल्या अंड्यांची संख्या म्हणजे विकून जे उरलेले आहेत म्हणजे आपल्याला या ठिकाणी साठ फुटलेली अंडी आहेत आणि तीनशे बावन्न जे आहेत ती विकलेली आहेत. म्हणजेच आपल्याकडं उरलेली जी चारशे बारा अंडी या ठिकाणी संपलेली आहेत आणि मग चारशे बारा म्हणजेच पाचशे वजा चारशे बारा जर केले तर या ठिकाणी आपल्याला अठ्ठ्याऐंशी अंडी जी आहेत ती आपल्याला उरलेली अंड्यांची संख्या ही आपल्याला मिळते अठ्ठ्याऐंशी आहे. म्हणून पर्याय क्रमांक बी मध्ये आपल्याला त्याचं उत्तर मिळेल. नंतर प्रश्न क्रमांक सहा आहे, चारशे तीन हा अपूर्णांक चारशे तीन अपूर्णांक किती वेळा मिळवल्यास उत्तर हे आठ आहे. पर्याय ए पाच, पर्याय बी सहा, पर्याय सी सात, पर्याय डी आठ. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की चारशे तीन मध्ये किती मिळ चारशे तीन हा प्रत्येक किती वेळा मिळवल्यास याचं उत्तर आठ येईल. तर आता आधी आपल्याला आठ, तीन आणि चार या ठिकाणी तीन संख्या आहेत, तीन, चार आणि आठ. तर याचा जर आपण लसावी काढला तर तो आपल्याला चोवीस येईल. म्हणजेच वरच्या संख्येची बेरीज ही चोवीस आली पाहिजे आणि खालच्यानं देखील त्याला भाग घातल्यानंतर आठ आलं पाहिजे. म्हणजेच आपल्याला चार सख चोवीस आणि तीन आठ चोवीस, म्हणजेच आपल्याला यामध्ये चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सख चोवीस. म्हणजे हा हा जो चारशे तीन होता यामध्ये एक दोन तीन चार पाच, आता याची बेरीज होईल चोवीस तीन तीन, तीन एक तीन, तीन आठ चोवीस, म्हणजेच आपण चारशे तीन मध्ये चारशे तीन हा पाच वेळेस मिळवलेला आहे. त्यानंतर त्याचं उत्तर हे आठ आलेलं आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक हा या ठिकाणी बरोबर आहे. तर आजच्या घटकामध्ये आपण समछेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी आणि अपूर्णांकाचा गुणाकार या घटकावर आधारित वेगवेगळ्या प्रश्नांचा आढावा घेतला. धन्यवाद.